शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ अतिवृष्टी अनुदान जमा करा, अखिल भारतीय मराठा महासंघाचे माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन. सप्टेंबर 2025 मध्ये पूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले. पूर्ण पिके उद्ध्वस्त झाली, जमिनी खरडून गेल्या, फळबागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले व अचानक झालेल्या पावसामुळे नदी नाल्यांना पूर येऊन नदीकाठच्या गावामध्ये पाणी शिरल्यामुळे बऱ्याचशा लोकांचे घरे दुकाने उद्ध्वस्त होऊन जनजीवन विस्कळीत झाले. शेतकऱ्यांच्या विहिरी पडल्या व गाळाने बुजल्या, परंतु अद्यापपर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या विहिरीचे पंचनामे व पूरबाधित क्षेत्राचे पंचनामे झाले नसून त्यामुळे शासनाने जी तटपुंजी मदत शेतकऱ्यांसाठी जाहीर केली, परंतु पंचनामे झाले नसल्याने अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना ती मदत मिळू शकली नाही. तरी आपण संबंधित तहसीलदारांना तात्काळ पंचनामे करून अहवाल सादर करण्याचे निर्देश देऊन शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ अनुदानाचे पैसे वर्ग करण्यात यावे, नसता अखिल भारतीय मराठा महासंघ व शेतकरी यांच्या वतीने आपल्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल असे यावेळी निवेदन देण्यात आले. अखिल भारतीय मराठा महासंघाचे तालुकाध्यक्ष विशाल काळे पाटील, राजू नाना विचारे, मेजर नवनाथ पिसे, शरद पाटील मापारी, योगेश पाटील म्हात्रे यावेळी उपस्थित. आपण पाहत आहात BJ STAR NEWS साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी गौतम सोनवणे.